संजय राजाराम राऊत यांनी ह्याला गायब केलेला आहे संजय राजाराम राऊतच्या बोलण्यावरून तो अगर डॉक्टर दो, स्वप्ना पाटकरचा पाठलाग करत होता अशाच तो सुशांत सिंग राजपूत चौदा रा जून ला काहीतरी बोलणार होता त्याच्या अगोदर तेरा जून ला त्याला मारून टाकला ही जी काही केस आज कोर्टामध्ये सुरू आहे ह्याची चौकशी सुरू आहे या व्यंकटेश उपरची थोडी पार्श्वभूमी अशी आहे की हा स्टार सेक्युरिटीचा स्टाफ आहे आणि मिळालेल्या माहिती अनुसार या व्यंकटेश उपरला डॉक्टर स्वप्ना पाटकर वर लक्ष ठेवण्यासाठी ती कुठे जाते कोणाला भेटते काय करते ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ह्याला जबाबदारी दिली गेली होती आणि जेव्हा डॉक्टर स्वप्ना पाटकरनी ह्या बाबतीमध्ये वकोला पोलीस स्टेशनला तक्रार केली तेव्हा वकोला पोलीस स्टेशननी ह्याला पकडलं पण आणि ह्याच्या बॅगमध्ये मध्ये डॉक्टर स्वप्ना पाटकरचे फोटोग्राफ तिच्या बाबतीचे काही चॅट ती कुठ्या कुठे बसतात त्या कुठे उठतात या सगळ्या बाबतीची सगळी माहिती ही त्याच्या बँक मध्ये सापडली गेली त्यांनी अप्लिकेशन मध्ये सरळ लिहिलेलं आहे डॉक्टर स्वप्ना पाटकरनी के संजय राजाराम राऊत हा ह्यांनी ह्याला गायब केलेला आहे कारण का आता ही केस अशा पोझिशन वर येऊन थांबली आहे की जिथे ह्याची क्रॉस एक्झामिनेशन होणार होती व्यंकट आणि क्रॉस एक्झामिनेशन एक्झामिनेशनच्या टायमापासून गेल्या चार ते पाच तारखापर्यंत म्हणून ह्याच्या सुरक्षेची काळजी राज्य सरकारने घ्यावी असं ह्या अप्लिकेशन मध्ये सरळ सरळ स्पष्ट झालं केलेलं आहे आता आता ह्या संजय राजाराम राऊतने जे राज्यभर मोठा कायदा आणि सुवस्ता, आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचे गृह खात आणि मग मटका जुगार कसा राज्यामध्ये सुरू आहे महिलांवर कसा अत्याचार होतोय गुंडांची कसा राज्य आहे सर्वात मोठा गुंड हा मैत्री बंगल्यामध्ये भांडूपमध्ये राहतो असं हे सरळ स्पष्ट होत आहे मग संजय राजाराम राऊतने आता उत्तर द्यावं की ह्या डॉक्टर सपना पाटकरच्या ऍप्लिकेशन प्रमाणे या व्यंकटेश उपरचं नेमकं काय झालं तो कुठे आहे संजय राजाराम राऊतच्या बोलण्यावरून तो अगर डॉक्टर स्वप्ना पाटकरचा पाठलाग करत होता मग कोर्टामध्ये जेव्हा क्रॉस एक्झामिनेशनची वेळ आली तेव्हा चार ते पाच तारखापासून तो काय येत नाहीये त्याच्या मनसुख हिरेन सुशांत सिंग राजपूत दिशा सालिन केलेला आहे का या सगळ्याची माहिती संजय राजाराम राऊतनी आता पत्रकार परिषदेमध्ये द्यावं द्यावी रोज सकाळी किंवा दिवसा एक काय दोन दोन तीन तीनदा खोबाड उघडतो ना पत्रकारांच्या समोर तर व्यंकटेश उप्पर नेमकं कुठे आहे व्यंकटेश उप्परला कोणी गायब केलं ह्याच उत्तर संजय राजाराम राऊतने आता द्यावं एका बाजूला स्वतःच आंग स्वतःच्या अंगावर हल्ले करून घ्यायचे स्वतःच्या लोकांकडून आणि मग पुल प्रोटेक्शन मागायचं दुसऱ्या बाजूला अशा लोकांना गायब करण्याचे प्रकार या व्यंकटेश उपर आज जिवंत आहे का मेल हे आम्हाला माहित नाही आणि मग दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीचे यांचे नेते मंडळी यांचे सहकारी कायदा आणि सुव्यस्थावर बोम बुमल, मारायच्या आमच्या गृहमंत्री साहेबांवर हो, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर हो टीका करायची अरे तुमच्या हात खुनाने बरबटलेले आहेत असंच त्या मनसुख हिरेन जेव्हा तो काही बोलणार होता असाच त्या पद्धतीने त्याला मारून टाकला महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना असाच तो सुशांत सिंग राजपूत चौदा जूनला काहीतरी बोलणार होता त्याच्या अगोदर तेरा जूनला त्याला मारून टाकला आणि आता या व्यंकटेश उपर जेव्हा क्रॉस एक्झामिनेशनच्या वेळी संजय राजाराम राऊतचं नाव घेण्याची शक्यता होती तेव्हा त्याला गायब करून टाकलेलं आहे मी आताही बोलतो की अगर आम्ही खोट बोलत असू तर चला उद्याची सकाळची पत्रकार परिषद व्यंकटेश उपरला बाजूला बसून त्यांनी संजय राजाराम राऊतनी घ्यावी सांगा बघा हा बघा हा जिवंत आहे हा माझ्या बाजूला आहे हा जाईल पुढच्या तारखेला सांगून टाकावं आम्ही गप्प बसतो आम्ही शांत बसतो आम्हाला काय फिकीर नाही मग आम्ही नाही काय बोलणार